आमच्याकडे पाऊस चालू आहे आणि हे मशीनवाले पावसात काम करताय आणि मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून टाकतोय ब्लॉगिंगमध्ये. आणि मी नवीन आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा त्या मशीन आता किती मस्त माल उचलतोय वर, सिमेंट रेडी. आणि आपली व्हिडिओ कसे वाटते सांगा. नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाण्या पावसात पण काम करताय. आणि पाऊस चालू आहे इकडे, मस्त व्ह्यू येतोय. आणि हे चाललंय आता माल घेऊन रस्त्यावर टाकायला. दाखवतो तुम्हाला पुढे मी कसं टाकतंय माल रस्त्यावर. चला दाखवतो आता, त्याच्या मागे मागे जाऊ आपण.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असंच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी लाईक करा, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.